2006 साली मी पोलीस भरती झालो. पोलीस भरती आल्यानंतर एक वर्ष माझं सोलापूरमध्ये ट्रेनिंग झालं. सोलापूरला एक वर्ष होतं ट्रेनिंगला. तिथून आल्यानंतर मग पूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं मुंबईमध्ये राहुल आणि मॅचलेस ह्या टीम होत्या, तसं DK team, ह्या दोन टीम होत्या.
हं. हां.
2014-15 नंतर स्पॉन्सर वाढल्यामुळं प्लेयर्स त्याच्या अगोदर ती फक्त आम्ही जिथं जाईल तिथं ज्यावेळेस आम्ही प्राईज मारेल त्याच वेळेस पैसे भेटत होते.
हं.
पण 2014-15 नंतर प्लेयर लोकांना मॅच हारली किंवा जिंकली, हारली मॅच तरीसुद्धा पैसे भेटायला लागले.
हं. बरोबर.
तिथून पुढं सुरुवात, तो एक बदल झाला cricket, टेनिस क्रिकेटमध्ये. आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त एखादी मोठी फेमस टुर्नामेंट असेल त्याच वेळेस गर्दी होते आमच्या अनुभवाने.
हं. हं.
पण त्या भागामध्ये कितीही प्राईज असो काही, पण खूप गर्दी असते. कर्नाटक, आंध्रामध्ये, नागपूर, त्या विदर्भामध्ये, त्या भागातलं cricket, त्या भागातही खूप चांगले प्लेअर आहेत.
हं.
पण एवढंच की तिकडे यूट्यूब लवकर पोहोचलं नाही, त्याच्यामुळे त्या भागातले प्लेअर जास्त फेमस झाले नाही अजून तरी.
हं.
SRPFमध्ये असल्यामुळं गडचिरोलीला पण मला जावं लागायचं.
हं.
गडचिरोलीमध्ये म्हणजे नक्षलवादी एरिया आहे तो.
हं.
तो एक किस्सा म्हणजे तिथं पण मी cricket खेळलो. म्हणजे तिथं cricket खेळलो म्हणजे तिथलं cricket साईटने सगळे AK-47 घेऊन आमचेच सगळे थांबलेले असायचे. आणि तिथलं साहेब, कारण तिथं मनोरंजन म्हणजे काहीच नाही, पूर्ण जंगलामध्ये मोबाईल नाही, काहीच नाही, रेंज नाही.
हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्टावरती. आज मी टेनिस बॉल क्रिकेटच्या विश्वातलं एक नाव घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. त्यांचं नाव आहे Bablu Patil. पण ते जरी क्रिकेटपटू असले तरी व्यवसायाने ते पोलीस आहेत. पोलीस हवालदार म्हणून ताडदेव सेंट्रल मुंबई इथे त्यांची नियुक्ती आहे. पण तसं जरी असलं तरी ते मोठ्या प्रमाणावर टेनिस बॉल cricket खेळतात. तर स्वागत आहे तुमचं.
Thank you.
तर तुम्ही मूळचे पुण्याचे आहात, बरोबर?
हो,
तर मग पुण्यात cricket खेळायची सुरुवात कुठे झाली तुमची?
माझी 2004मध्ये पहिल्यांदा मी पुण्यामधून सांगवी या ठिकाणी गेलो होतो. सांगवीमध्ये एक 5000ची टुर्नामेंट होती आणि त्यावेळेस मी माझ्या इथंच खेळायचो हडपसरमध्येच, पण सांगवीमध्ये टुर्नामेंट होती तर खूप भारी वाटत होतं की तिथं खेळायला जायचं, पहिल्यांदाच बाहेर जायचं होतं खेळायला.
हं.
आणि तिथं मी खेळायला गेल्यानंतर खूप मोठे मोठे प्लेअर, म्हणजे मला नंतर ते समजलं, पण त्यावेळेस माहीत नव्हतं काहीच.
हं.
आणि मी खूप चांगला खेळलो, मॅन ऑफ the series घेतली सांगवीमध्ये गेल्यानंतर. पुण्यामध्ये सांगवी आहे, तर तिथं गेल्यानंतर मला मॅन ऑफ the series मिळाले आणि मी खूप चांगला खेळून तिथं जे मोठे मोठे प्लेअर होते टेनिस क्रिकेटचे त्यांनी मला पाहिलं 2004ला त्यावेळेस.
हां. हं.
मग नंतर 1 ते 2 महिन्यानंतर मला फोन केला खेळण्यासाठी.
हं.
खडकी म्हणून एक गाव आहे पुण्यामध्ये, तर तिथं मला खेळायला बोलवलं आणि तिथंसुद्धा मी म्हणजे प्रोफेशनल क्रिकेटला सुरुवात तिथून झाली माझी.
हं.
मला ज्यावेळेस पहिल्यांदा बोलून त्यावेळेस पहिल्याच मॅचमध्ये मी 50 रन केले होते. मग तिथून पुढं माझा प्रवास सुरू झाला प्रोफेशनल क्रिकेटचा 2004पासून.
पण त्यावेळी साधारणतः किती वय होतं, म्हणजे 2004 मध्ये?
तो माझं 19.
हां, पण मग त्याच्या आधी मग लहानपणी cricket कुठे खेळायला सुरुवात केली?
लहानपणी मी म्हणजे हडपसर, पुण्यामध्ये हडपसर आहे, हडपसरमध्ये मी cricket खेळायचो. ग्लायडिंग सेंटर म्हणून आमच्या इथं एक ठिकाण आहे, तिथं आमच्या मॅच चालायच्या, म्हणजे आमच्या मॅच असायच्या, तिथं माझ्या मॅच होत्या, तर मी तिथून खेळायला शिकलो ग्लायडिंग सेंटरमधूनच हडपसरमध्ये.
आणि मग फक्त टेनिस बॉल खेळायचा का लेदर बॉलवरती पण?
टेनिस बॉल आणि प्लास्टिक बॉलच्या मॅच असायच्या ह्या.
प्लास्टिक.
मी लेदर बॉलवरती कधीच खेळलेलो नाही आहे.
बरं. आणि मग तिथून जो प्रवास सुरू झाला तर तो कसा कसा पुढे गेला? म्हणजे पहिले सांगवीला गेलात, मग खडकीत बोलावणं आलं, मग तिथून पुढे कसा प्रवास झाला?
बरोबर. तिथून पुढे मग एक वर्ष मी खेळत राहिलो, फक्त पुणे जिल्ह्यामध्येच खेळत होतो. कारण त्यावेळेस यूट्यूब वगैरे काही नसल्यामुळे काय असं इतकं फेमस नव्हतं, फक्त पुणे जिल्ह्यामध्येच होतो. आणि पुणे जिल्ह्यामध्ये खेळत असताना मग 2006 साली मी पोलीस भरती झालो. पोलीस भरती झाल्यानंतर एक वर्ष माझं सोलापूरमध्ये ट्रेनिंग झालं. सोलापूरला एक वर्ष होतो ट्रेनिंगला. तिथून आल्यानंतर मग पूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं मुंबईमध्ये राहुल आणि मॅचलेस ह्या टीम होत्या, तसं आमच्या भागामध्ये पुणे, सोलापूर, सातारा त्या भागामध्ये डिंगडॉंग टीम आणि DK team ह्या दोन टीम होत्या.
हां.
तर DK टीममध्ये मला, मी जेव्हा ट्रेनिंगवरनं आलो 2007च्या एंडिंगला, त्यावेळेस मला DK टीमने खेळायला बोलवलं आणि ती टीम खूप मोठी होती, जसं की त्या टीमचा कॅप्टन योगेश पेनकर होता त्यावेळेस, आणि त्यांनी मला खेळायला बोलवलं. मग त्याच्यानंतर म्हणजे चांगल्या प्रकारचं जे cricket आहे ते माझं cricket सुरू झालं त्या टीममध्ये गेल्यानंतर. मग त्या टीममुळं मला बाहेर खेळायला भेटलं आणि बाहेरच्या मॅचेस वगैरे खेळायला भेटल्या. नंतर मी 2009 ते 10च्या दरम्यान डिंगडॉंग टीम जी पूर्ण महाराष्ट्रात खूप फेमस होती, त्या टीममध्ये मी 2009 ते 10च्या दरम्यान गेलो.
फेमस आहे, हो.
मग तिथून पुढे मग मी पुढे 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 माझा प्रवास वाढत राहिला.
येस, म्हणजे तुम्ही म्हटलात की तुम्ही सोलापूरला एक वर्ष ट्रेनिंगसाठी होतात, मग पुण्यातलं टेनिस बॉल cricket, पश्चिम महाराष्ट्रातलं टेनिस बॉल cricket आणि आत्ता मुंबईमधलं टेनिस बॉल cricket, या तिन्हीमध्ये फरक काय?
हो, तसं बघायला गेलं तर पहिल्यांदा आमच्या पुण्यामध्ये जे स्पिनर बॉलर असतात ते स्पिनर बॉलर नव्हते आणि फक्त फास्टर बॉलर होते, त्याच्यामुळं cricket काही एवढं अवघड वाटत नव्हतं. पण आमची पुण्याची टीम जर मुंबईला आली तर मुंबईचं cricket अवघड म्हणजे फक्त याच्यासाठीच होतं की इथं स्पिनर बॉलर जास्त असायचे आणि ते आम्हाला खेळायला जमत नव्हते, कारण आमची प्रॅक्टिस फक्त फास्टर बॉलरवर असायची. मग मुंबईचं cricket थोडं अवघड जायचं आणि मुंबई पुण्यापेक्षा त्यावेळेस तरी मुंबईच्या टुर्नामेंट खूप छान असायच्या, नाईट टुर्नामेंट असायच्या. पुण्यामध्ये नाईट टुर्नामेंट होत नव्हती. नाईट टुर्नामेंट आम्हाला मुंबईलाच बघायला भेटायचे आणि सुंदर नियोजन असायचं मुंबईचं. आणि पश्चिम महाराष्ट्रातलं म्हणलं तर त्या भागामध्ये जास्त ओव्हरच्या मॅच असायच्या आणि त्या भागामध्ये जास्त प्लेअर खेळायला जात नव्हते, बाहेरचे प्लेअर जास्त येत नव्हते, कारण की जास्त दिवस टुर्नामेंट असायचे.
हं, हं, हं.
आणि पुणे आणि मुंबईचे प्लेअर त्यावेळेस जास्त दिवसाचे टुर्नामेंट राहत नव्हते, ते म्हणजे कमी दिवसाच्या टुर्नामेंटची त्यांना सवय होती.
बरोबर.
मग त्या भागातलं cricket म्हणजे की असं म्हणजे जास्त दिवसाचं cricket आणि ग्राउंड वगैरे जास्त नसायचे त्यावेळेस तिकडं, असं कुठेही मॅच असायच्या आणि पण नियोजन वगैरे छान करायचे ते पण.
म्हणजे तुम्ही सुरुवात केली 2004, आत्ता 2024 आहे.
हां,
हे 20 वर्षात तुम्ही टेनिस बॉल cricket बदलताना काय बघितलंय?
ह्या 20 वर्षामध्ये म्हणजे 2014 ते 15पर्यंत रेग्युलरच cricket होतं.
हं,
मग तिथून पुढे स्पॉन्सर लोक जास्त वाढले cricket मध्ये आणि आम्ही कर्नाटक, आंध्र प्रदेश त्या भागामध्ये जायला सुरुवात केली, गुजरातमध्ये, आपला विदर्भामध्ये.
हं, हं, हं,
तर त्या आता स्पॉन्सर लोक 2014-15 नंतर स्पॉन्सर वाढल्यामुळं प्लेयर्स त्याच्या अगोदर ती फक्त आम्ही जिथं जाईल तिथं ज्यावेळेस आम्ही प्राईज मारेल त्याच वेळेस पैसे भेटत होते.
हं, हं,
पण 2014-15 नंतर प्लेयर लोकांना मॅच हारली किंवा जिंकली, हारली मॅच तरीसुद्धा पैसे भेटायला लागले.
हं. बरोबर.
तिथून पुढं सुरुवात, तो एक बदल झाला cricket, टेनिस cricket मध्ये.
हं,
त्याच्यानंतर एक 2010पर्यंत एक साध्याच बॅट असायच्या, इतक्या मुंबईमध्येच फक्त चांगल्या बॅट असायच्या मुंबईच्या प्लेअरकडं, बाकीचे काही एवढ्या बॅट हे नव्हत्या.
हं, हं, हं,
नंतर 2010-11 नंतर पण खूप चांगल्या बॅट यायला सुरुवात झाली टेनिस cricket मध्ये.
हं, हं,
नंतर मग पुणे आणि मुंबई जर सोडलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये टेनिसमध्ये जसं की किट म्हणतो आपण, हे किट फक्त मुंबई आणि पुण्याच्याच प्लेअर लोकांकडं असायचं त्यावेळेस.
हं, हं,
मग हे 14-15 नंतर टेनिसमध्ये खूप बदल झाला, मोठ्या मोठ्या टुर्नामेंट सुरू झाल्या.
हं,
जसं की पहिल्यांदा 1 ते 2 लाखाची टुर्नामेंट मोठी वाटायची, त्याच्यानंतर 3, मला वाटतं मी 2015 का 16 साली चिरलेला आलो होतो.
हं, हं, हं,
फर्स्ट टाईम 5 लाखाची टुर्नामेंट होती, ती सर्वात मोठी टुर्नामेंट होती महाराष्ट्रातली चिर्लेमध्ये.
हं, हं, हं,
मग तिथून पुढं 5 ते 10 लाखाच्या, आणि आता बघायला गेलं तर आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये आत्ता जे हे ISPL आलेलं आहे म्हणजे, तर ह्याच्यामुळे टेनिस cricket म्हणजे आम्ही एवढ्या वर्ष cricket खेळतोय पण ह्याच्यामुळे असं इतका बदल वाटतोय.
हं, हं,
Chennai Singam च्या टीममध्ये मी आहे, असं खेळताना असं वाटतं की IPL आणि ह्याच्यामध्ये काहीच फरक नाही आहे, म्हणजे सेम IPLचंच सगळं हे वाटतं आम्हाला.
हं. सगळा फील आहे.
जसं की ह्या सर्व मीटिंग होत आहेत, ग्राउंड, कपडे वगैरे किंवा प्रॅक्टिस त्या प्रकारचे, म्हणजे आत्ताच हे आलेले.
हं.
इथून पुढं मला वाटतं ISPLमुळं तर टेनिस cricket ला खूप खूप चांगले दिवस येणार आहेत.
म्हणजे भारतीय cricket ला जसं IPLनी बदललं, तसं ISPLमुळे टेनिस बॉल क्रिकेटबद्दल.
हो, नक्कीच नक्कीच. आत्ता सगळ्यांना असं वाटत होतं की ISPLची टुर्नामेंट नक्की होईल का नाही होईल.
हम्म,
हा सर्व टेनिस आम्ही जिथं पण जाईल खेळायला त्यावेळेस तिथले प्लेयर्स किंवा ते आम्हाला विचारायचे की हे ISPL नक्की होणार आहे का, एवढं प्राईज आहे, एवढं ऑप्शनमध्ये प्लेयर्सला बोली आहे, एवढं होईल का नक्की?
हम्म, हम्म,
कारण टेनिस क्रिकेटला आत्तापर्यंत असं कधी झालंच नव्हतं. सगळ्यांच्या मनामध्ये असं झालं की आता पुढच्या वेळेस जेव्हा सीझन 2 येईल ISPLचा, तर मला वाटतं टेनिस क्रिकेटमध्ये खूप बदल होणार आहे.
हम्म,
कारण प्लेयर्स लोकांच्यात पण बदल होणार आहे, कारण सगळ्यांना माहिती की आता आपल्याला ISPL खेळायचं आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं ISPLमुळं तर नक्कीच एक टेनिस क्रिकेटला IPLचाच दर्जा आलेला आहे आणि इथून पुढं पण खूप फरक बदल होईल टेनिस क्रिकेटमध्ये.
बरोबर. येस. म्हणजे तू बोलताना 2-3 गोष्टी म्हणालात तुम्ही. एक म्हणजे तुम्ही महाराष्ट्राबाहेर गेलात, म्हणजे कर्नाटका, आंध्र किंवा विदर्भ, तर मग त्या भागातलं टेनिस बॉल cricket कसं आहे?
त्या तिन्ही पण भागामध्ये मॅचेस खूप 10 ते किमान 12, किमान 10 ओव्हर, त्याच्या पुढे 12 ते 16 ओव्हरच्या मॅच होतात त्या भागामध्ये.
हम्म,
त्या भागातल्या लोकांना म्हणजे आपल्या इथं टाईम नसल्यामुळं शॉर्ट cricket म्हणजे कमी ओव्हरच्या मॅच किंवा 1 ते 2 दिवसात सॅटर्डे संडे, पण त्या भागामध्ये एक एक महिना टुर्नामेंट चालते आणि त्या भागातल्या लोकांना दिवसातून फक्त 2च मॅच होतात तिथं आणि त्यांना cricket बघायची खूप आवड.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त एखादी मोठी फेमस टुर्नामेंट असेल त्याच वेळेस गर्दी होते आमच्या अनुभवाने, पण त्या भागामध्ये कितीही प्राईज असो काही पण खूप गर्दी असते कर्नाटक, आंध्रामध्ये, नागपूर, त्या विदर्भामध्ये.
हम्म, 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 हम्म,
त्या भागातलं cricket, त्या भागातही खूप चांगले प्लेअर आहेत, पण एवढंच की तिकडे यूट्यूब लवकर पोहोचलं नाही, त्याच्यामुळे त्या भागातले प्लेअर जास्त फेमस झाले नाही आहेत अजून तरी.
हम्म, हम्म. बेस्ट. आणि त्यानंतर दुसरा तुम्ही जे म्हणालात की एकेकाळपर्यंत चांगल्या बॅट ह्या फक्त मुंबईच्या खेळाडूंकडे असायच्या, मग तो कुठेतरी मुंबईला स्पर्धा खेळायला यायचं तो एक हे असायचं की अरे नाही, कदाचित आणखीन चांगल्या बॅटवर cricket खेळायला, म्हणजे ते कुठेतरी अप्रूप असायचं की आपल्याला चांगल्या गोष्टी मिळतील.
बरोबर, नक्कीच. कारण मला वाटतं त्यावेळेस फोर्स आणि सिलोच्या बॅटच होत्या फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि त्यावेळेस प्लेअर लोकांकडे इतके पैसे नसायचे.
हम्म, हम्म, हम्म,
मग त्या बॅट पाहिल्यानंतर आम्हाला पण वाटायचं की त्या बॅटने आम्ही खेळलो पाहिजे, पण जास्त पैसे त्यावेळेस असे नसल्यामुळं आम्ही त्या बॅट घेत नव्हतो.
हम्म,
आणि आमच्या मनामध्ये खूप असायचं की आपण पण त्या बॅटने खेळलं पाहिजे.
हम्म, हम्म,
उमेश सर खेळायचे, भरत लोहार सर, ते आम्ही त्यावेळेस त्यांना पाहायचो.
हम्म,
तर त्या बॅटने आम्हाला पण स्वतःला खूप वाटायचं की खेळावं म्हणून.
हम्म. आणि बेस्ट. आणि मग तू महाराष्ट्राबाहेरचं तुम्ही म्हणालात, मग भारताबाहेर कधी जायची संधी मिळाली?
भारताबाहेर जायची संधी खूप वेळेस आली होती, खूप वेळेस फोन पण आले होते, पण पोलीसमध्ये असल्यामुळं परमिशन मला घ्यावी लागत होती आणि आम्हाला 7 दिवसाचीच परमिशन आहे गव्हर्नमेंटच्या, त्याच्यामुळं मी ती रिस्क घेतली नाही, मी गेलोच नाही खेळायला.
हम्म, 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 हम्म. तुम्ही म्हणालात की तुम्हाला परमिशन मिळत नाही. मग माझा प्रश्न हा आहे की नोकरी सांभाळून, म्हणजे ड्युटी सांभाळून cricket कसं काय सांभाळलं जातं?
मी 17 वर्ष पहिल्यांदा पुण्यामध्येच होतो आणि SRPF group 1ला होतो. म्हणजे माझं घर हडपसरमध्ये आणि तिथून मोजून एक 2 ते 3 किलोमीटरवरती रामटेकडी म्हणून गाव आहे, तिथं माझा कॅम्प होता. भरती झाल्यानंतर 1 ते 2 वर्षानंतर स्पोर्ट्समध्ये गेलो. मी 100 मीटरचा रनर होतो Maharashtra police कडून आणि शक्यतो मी गेमलाच क्लोज असायचो, म्हणजे गेमसाठीच असायचो. आणि तिथून मग मी घाटकोपरलाही असायचो, म्हणजे MSPला असायचो. मग तिथून मला सर आमचे म्हणजे साहेब वगैरे खूप चांगले असायचे, कारण की माझा स्वभाव तसा होता आणि म्हणजे एक प्रकारे म्हणतात ना, व्यसन वगैरे मला काहीच नाही आहे, त्याच्यामुळे माझे साहेब वगैरे मला थोडीशी सवलत देत होते खेळण्यासाठी.
सवलत द्यायची.
मग ते करून मी ड्युटी करत होतो आणि शक्यतो स्पोर्ट्समध्ये असल्यामुळे मला जास्त वेळ मिळाला खेळण्यासाठी.
बेस्ट. आणखी मग 100 मीटर तुम्ही धावायचा, तर त्याचा कुठला किस्सा आहे का?
हो, 100 मीटरमध्ये मी आमच्या रेंज असायची, पूर्ण महाराष्ट्राचे जे SRPFचे ग्रुप आहेत त्याच्यामध्ये जी रेंज असायची त्या रेंजमध्ये मी कायम विन होत होतो. आणि IDC camp असायचा, तो पुण्यातच असायचा, त्याला एक. आणि त्याच्यानंतर मग मी 2016 नंतर आमचा कॅम्प चालू होता, त्याच्यामध्ये मी आमची हँडबॉलची मॅच चालू होती पोलीसचीच, त्याच्यामध्ये मग मॅच चालू असतानाच माझ्या पायाला थोडीशी लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला, लिगामेंट टेअर झाली माझी. मग नंतर मी ऑपरेट केलं आणि त्याच वेळेस एक डेमो चालू होता, नाकाबंदी जी असते त्याचा डेमो चालू होता, डेमो होता तो, परंतु एक स्मोक ग्रेनेड होता त्याच्यामध्ये ओरिजिनल, पण तो माझा एक अतिरेक्याचा रोल होता त्याच्यामध्ये. मी असं झोपलो होतो गोळी लागलेलं हे करून, तर तो चुकून मित्राला तिकडे टाकायचा होता, तर रायफलच्या बॅरलला लागून तो इकडं आला माझ्यापाशी आणि इथं माझ्या पायाला, तो माझ्या पायापाशीच फुटला आणि ते मला इथं जखम झाली होती, टाके वगैरे पडले होते पायाला माझ्या.
पायापास फुटला. बापरे.
तो एक किस्सा. आणि मी SRPFमध्ये असल्यामुळं गडचिरोलीला पण मला जावं लागायचं. गडचिरोलीमध्ये म्हणजे नक्षलवादी एरिया येतो, मी 8 वेळेस तिथं गेलेलो आहे, 4-4 महिने तिथं राहायला लागायचं. आणि तो एक किस्सा म्हणजे तिथं पण मी cricket खेळलो, म्हणजे तिथं cricket खेळलो म्हणजे तिथलं cricket साईटने सगळे AK-47 घेऊन आमचेच सगळे थांबलेले असायचे. आणि तिथलं साहेब, कारण तिथं मनोरंजन म्हणजे काहीच नाही, पूर्ण जंगलामध्ये मोबाईल नाही, काहीच नाही, रेंज नाही. मग तिथंसुद्धा क्रिकेटचा आनंद घेतला. आणि तिथंसुद्धा मी तिथल्या लोकांसाठी जे आपल्या इकडचे स्पॉन्सर आहेत त्यांच्याकडून टी शर्ट वगैरे मागून तिथे एक टुर्नामेंट ठेवली होती त्या लोकांसाठी, छत्तीसगडचे बाँड्री आणि महाराष्ट्राचे आपले बाँड्री म्हणजे गडचिरोलीला तिथं मी तिथं टुर्नामेंट ठेवली होती.
क्या बात है.
आणि सगळ्यात भारी वाटलं म्हणजे कसं की छत्तीसगडचे 2 ते 3 टीम आले होते तिथं, त्या त्या टीमने मला एवढ्या, मी आतमध्ये होतो, खूप आतमध्ये होतो, सेरोनच्या वरून आतमध्ये, तर तिथं त्या जंगलामध्ये म्हणजे तिथं काहीच संबंध नाही माणसांचा, तिथं पोलीस स्टेशन होतं आणि तिथं त्यांनी त्या टुर्नामेंटला आल्यानंतर मला ओळखलं की म्हणजे नाही का की तुम्ही Bablu Patil म्हणून असं तसं.
हं. बरोबर.
तर त्यावेळेस म्हणजे मला इतकं छान, आता बाहेर गेल्यावर तर ओळखतात, त्याचं काही एवढं वाटत नाही आता नेहमीचंच, पण त्या आदिवासी भागामध्ये एवढ्या छत्तीसगडच्या अतिदुर्गम भाग येतो, तिथं मला ओळखलं त्यांनी, मला इतकं छान वाटलं.
बरोबर. हं. हं.
मी टुर्नामेंट ठेवली, म्हणजे सगळं झालं. मग म्हणून मला माझं म्हणजे चांगलं कार्य होतं. ज्या मोठ्या मोठ्या दंगल झाल्या महाराष्ट्रात, मावळची दंगल झाली, धुळेची दंगल झाली, मिरज सांगलीची दंगल झाली, खूप मोठ्या दंगल झाल्या ह्या 2008, 2009 आणि 2012ला.
हं. हं. हं.
ह्या दंगलमध्ये पण मी ड्युटीवर ऑन ड्युटी होतो.
हं.
म्हणजे ज्या ज्या वेळेस महत्त्वाची ड्युटी असेल, महत्त्वाची आपल्या Maharashtra police ची, त्यावेळेस मी ड्युटीवरती हजर असतो.
हं.
म्हणजे कोणतीही मॅच असली तरी त्या मॅचला मी जात नाही, महत्त्वाच्या ड्युटीला मी हजर असतो.
जात नाही. ड्युटी महत्त्वाची.
त्याच्यामुळे साहेब मला ज्यावेळेस नसेल असं काही तर त्यावेळेस मॅचला सोडतातच.
बेस्ट. म्हणजे तुम्ही जो किस्सा सांगितलात की दुर्गम भागातही लोकांनी ओळखलं, तर आता टेनिस बॉल cricket खेळाडू जे आहेत ते आता सेलिब्रिटी झालेत?
हो, भरपूर प्रमाणात म्हणजे सेलिब्रिटी आहेतच ते. कारण उदाहरण सांगायचं म्हणजे आता मी Krishna Satpute बरोबरच असतो.
हं. हं.
कृष्णा माझा मित्र आणि मला मला स्वतःला मला पण इतके जण ओळखतात, माझ्याबरोबर इतके जण सेल्फी घेतात, जिथं जाईल तिथं आम्हाला ओळखतातच. पण कृष्णाला बघितल्यानंतर कृष्णाच्या मागे 500 लोक असतात, जिथं जाईल ना म्हणजे तिथं, म्हणजे ते बघून असं वाटतं की आपण पण एखाद्या हिरोपेक्षा कमी नाही आहे, म्हणजे आपण पण एक सेलिब्रिटी आहोतच.
हं. हं.
म्हणजे हे फक्त टेनिस क्रिकेटमुळंच नाही का, आम्ही म्हणजे सगळे जे चांगले जे प्लेअर आहेत ते सेलिब्रिटी आहेतच आत्ता.
बरोबर. हं. बेस्ट. पण अजूनही तुम्ही ड्युटीला पण तुमचं प्रथम प्राधान्य असतं.
हो,
पण ज्यावेळी सुरुवात केली cricket खेळायला तेव्हा कुठेतरी ही परिस्थिती की बाबा घर चालवायचं म्हटलं की हातात नोकरी हवी आणि मग ते सांभाळून cricket खेळणं, कारण ती आवड आहे, त्याच्याशिवाय राहता येणार नाही.
बरोबर.
तर ते कुठेतरी होतं आणि ते चित्र आता बदलत आहे का?
हो, खूप बदललेलं आहे. कारण त्यावेळेस मी 2004 साली FYला होतो आणि त्यावेळेस पोलीस भरती निघलेली होती 2005ला, सॉरी.
हं. हं. हं.
तर त्यावेळेस खूप वाटायचं की पोलीस व्हावं, पण cricket खेळत असल्यामुळं काही एवढं लक्ष दिलं नाही. माझी मम्मी आणि माझा भाऊ, खरं तर ह्यांच्यामुळेच तसं बघायला गेलं तर मी पोलीस झालो.
हं.
कारण मी पैठणला मॅचला गेलो होतो आणि माझं सकाळी ग्राउंड होतं 4 वाजता आणि मला इच्छाच नव्हती तसं यायचं भरतीला.
हं. हं. हं.
पण सकाळी मी 3:30 वाजता पुण्यामध्ये पोहोचलो पैठणवरून आणि माझ्या भावाने आणि आईने मला, मम्मीने पाठवून दिलं भरतीला.
हं.
आणि त्यावेळेस भरती झालो मी. म्हणजे त्यावेळेस खूप वाटायचं की पोलीसच नाही म्हणजे काही पण जॉब पाहिजे आपल्याला.
बरं.
हे टेनिस cricket खेळत असताना काहीतरी जॉब पाहिजेच, कारण टेनिस cricket त्यावेळेस काही एवढं हे नव्हतं, म्हणजे की आत्ता जसं आहे की म्हणजे कितीतरी प्लेयर्स त्यांचं टेनिस क्रिकेटवरती खूप चांगलं चालू आहे, म्हणजे टेनिस क्रिकेटला खूप चांगले दिवस आलेले आहेत आत्ता. मग त्यावेळेस असं काही नव्हतं. त्यावेळेस मला हे असं वाटायचं की आपल्याला काहीतरी जॉब पाहिजे. जॉब करून जे प्लेअर जॉब करून खेळतात त्यांना बघून खूप भारी वाटायचं की म्हणजे ते जॉब पण करतात आणि खेळतात पण, आणि आपण फक्त खेळतोय. मला पण असं वाटायचं की काहीतरी जॉब असावा आणि खेळत राहावं.
येस, आणि तुम्ही मगाशी एक नाव घेतलं, Krishna Satpute, जो टेनिस बॉल क्रिकेटमध्ये प्रचंड त्याची क्रेज आहे.
हो,
तर मग त्याच्यात असं काय वेगळं आहे की ज्याच्यामुळे तो इतका लोकांना भारी वाटतो किंवा त्याच्याबद्दल क्रेज आहे?
Krishna Satpute म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला एवढी एक प्रकारे इज्जत आहे म्हणतो आपण, जसं क्रेज आहे त्याची, की मी आत्तापर्यंत खूप प्लेअर पाहिले, खूप चांगले खेळणारे प्लेअर पाहिले मी आत्तापर्यंत माझ्या ह्याच्यात, पण Krishna Satpute एक नाव असं आहे की जो आत्ता मला, मी तर सगळ्यांना सांगताना हेच सांगतो की तो महाराष्ट्र नाही, इंडिया नाही, पूर्ण जगात वर्ल्डमध्ये एक नंबरला आहे. कारण त्याचं जे आत्ता वय पाहिलं आणि आत्ताच्या क्रिकेटमधले जे टेनिस क्रिकेटमधले बॉलर पाहिले, म्हणजे की खूप चांगले चांगले बॉलर आहेत आत्ता. कारण मी बघितलं कृष्णाबरोबर जे प्लेअर जुने खेळत होते त्याच्या ह्याच्यामध्ये ते सगळे आता स्टॉप झालेले आहेत, तरी पण कृष्ण आत्ता इतका चांगला खेळतो आणि त्याचं जे वागणं आहे, म्हणजे ज्याचं जे बोलणं, थोडासुद्धा ॲटिट्यूड नाहीच त्याला कसल्याच प्रकारे, आणि किंवा कुठेही गेलं तरी सगळ्यांशी जे बोलणं, नाहीतर त्याच्या जागी मी कोणाचं नाव घेत नाही, पण त्याच्या जागी जर कोणता जर दुसरा प्लेअर असता असा इतका मोठा, म्हणजे मी स्वतः तुम्हाला सांगितलं ते जो तिथं जाईल तिथं त्याच्या मागे 500 पब्लिक असतंच. मग त्याने एखाद्याने खूप काहीतरी वेगळे नाही का असं ॲटिट्यूड किंवा, पण कृष्णा एकदम गरीब घरातला आहे, माझ्या शेजारी राहतो हडपसरमध्येच, म्हणजे आम्ही दोघं पण एकदम भाऊ असल्यासारखेच आहे. पण मी एकदा त्याच्याकडे असं प्लेअर म्हणून बघायचं म्हटलं तर तो खूप खूप भारी आहे.
बेस्ट. पण मग त्याची सगळ्यात आवडणारी गोष्ट कुठली एक?
त्याची आवडणारी गोष्ट म्हणजे क्रिकेटच. म्हणजे त्यांनी पण खूप स्ट्रगल केलेलं आहे पुण्यामध्ये. त्याचं पण आता cricket म्हणजे कसं आहे, आता क्रिकेटशिवाय तर त्याचं दुसरं काहीच नाही आहे. कृष्णाचं आवडती गोष्ट म्हणजे त्याची क्रिकेटच, कारण त्याला वेळच नाही आहे कशालाच. त्याच्यासारखा प्रवास मी तर म्हणतो इंडिया टीममधल्या प्लेअरनी पण केलं नसेल, त्यांनी प्लेननी तो प्रवास केला आहे, पण कृष्णाने ट्रेननी आणि बसने आमच्यासमोर इतका प्रवास, मीच नाही पूर्ण भारतातला कोणता, महाराष्ट्रातला तर कोणताही प्लेअर जे लेजंड प्लेअर आहेत ते सुद्धा सांगतील की कृष्णासारखा प्रवास जोक नाही आहे, एवढा प्रवास करणं कोणच करू शकत नाही, इतका प्रवास करून तो खेळलेला आहे.
क्या बात. एक अशी कुठली आठवण आहे का जी तुमच्या कायम आठवणीत राहील, किंवा एक सामना असेल किंवा एक कुठली गोष्ट असेल?
मी आत्ता जसं की आत्ता जस्टमध्ये देवगडला एक टुर्नामेंट झाली होती, आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफी, खूप फेमस टुर्नामेंट असते. तिथं माझे जे स्पॉन्सर होते, म्हणजे जवळजवळ एक 10 वर्ष जशी टुर्नामेंट चालू आहे, खूप मोठ्या खूप मोठ्या मोठ्या टीम त्यांनी खेळवल्या, कातळी गावचे आहेत ते. तर त्यांचा बघायला गेलं तर पूर्ण गाव, म्हणजे लेडीज पण आणि जेंट्स पण दोन्ही, अख्खं गाव मॅच बघायला असतं त्या ग्राउंडवरती त्यांचं. पण ते आत्तापर्यंत कधीही सेमीफायनलला आलेले नाहीत. खूप मोठे मोठे प्लेयर, खूप मोठ्या टीम त्यांनी खेळवल्या. म्हणजे जसं की सगळे म्हणत असतात की यांचं नशीबच नाही आहे, नाही का, असं तसं.
बरं.
एक 2 लाखाची टुर्नामेंट होती त्यांच्याच गावामध्ये, प्रॉपर कातळीमध्ये. तर त्यांनी मला फोन केला होता आणि म्हणले तू टीम घेऊन ये. मी टीम घेऊन गेलो आणि त्यांच्या लाईफमधली सगळ्यात पहिली फायनल ती जिंकून दिली त्यांना. आणि आत्ता जी आनंदवाडी चॅम्पियन लीग झाली त्याच्यामध्ये दरवेळेस ते क्वार्टर फायनललाच हरतात आणि ह्यावेळेस क्वार्टर फायनलचीच मॅच होती, आम्ही हरतच आलो होतो मॅच. 2 बॉल 6 रन होते आणि गिरीश कोचरेकर सारखा बॉलर होता बॉलिंगला आणि मी बॅटिंगला होतो. म्हणजे माझ्या पण मनामध्ये एक असं होतं की खूप रन कमी, मला वाटतं 36 बॉलमध्ये फक्त 38 रन करायचे होते, ती सुद्धा मॅच 2 बॉल 6 आली. म्हणजे मला पण एक वाटलं होतं की खरंच ह्या माणसाचं नशीब नाही आहे, सगळे म्हणतात तसं. पण 2 बॉल 6ला मी 6 मारला आणि फर्स्ट टाईम ते सेमीफायनलला गेले. म्हणजे मी अशा खूप मॅचेस जिंकून दिलेल्या आहेत, 1 बॉल 6, 2 बॉल 6 अशा माझ्या लाईफमध्ये खूप मॅच झालेल्या आहेत. पण त्यांचा जो आनंद होता की लाईफमध्ये पहिल्यांदा, म्हणजे जशी टुर्नामेंट सुरू झाली तसं पहिल्यांदाच ते सेमीफायनलला गेले, तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आनंद होता.
बेस्ट. आणखीन इतक्या ठिकाणी खेळलाय तर सगळ्यात भारी टेनिस बॉल cricket कुठे आहे मग?
सगळ्यात भारी मुंबईमध्येच, मुंबई
मुंबईमध्ये. मग कुठली स्पर्धा तुम्हाला खेळायला सगळ्यात जास्त आवडते?
सुप्रीमो.
सुप्रीमो. मग त्याची कुठली आठवण आहे का तुमची?
सुप्रीमोमध्ये मी जसं मी खेळतोय तसं मी प्रत्येक वर्षी सेमीफायनलला येतोच. म्हणजे मी वेगवेगळ्या टीममध्ये खेळतो आणि 2018-17 साली मी सिरीजला पण होतो तिथं सेमीफायनल, माझी स्वतःची टीम घेऊन आलतो आणि सेमीला गेलो होतो आणि मी तिथं सिरीजला पण होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ग्राउंडवरती सिक्स मारणं खूप अवघड आहे सुप्रीमोच्या. एका साईडला सिक्स म्हणजे सगळ्या प्लेअरच्या दृष्टीने जात नाही, पण ती खूप मोठा सिक्स आहे सुप्रीमोचा.
मोठा जास्त आहे.
तिथं मी दोन्ही पण साईडला सिक्स मारलेले आहेत खूप, म्हणजे माझ्यासाठी ते खूप सिक्स तर सगळीकडेच मारतात सगळेच प्लेअर, पण त्या ग्राउंडवरती मी रिव्हर्सचे पण सिक्स आणि माझ्या समोर स्टेजवरती एक सिक्स मारला होता, ती खूप मोठी आठवण आहे माझ्यासाठी.
बेस्ट. आणि तुम्ही आता 20 वर्ष cricket खेळतायत तर त्याच्यात लोकांचा बघायचा ॲटिट्यूड कसा बदलला आहे?
टेनिस बॉल क्रिकेटकडे? म्हणजे आधी लोक काय म्हणायचे की नाही नाही, लेदर बॉल cricket म्हणजेच खरं cricket, पण टेनिस बॉल cricket हे काय खेळतायत?
हो, आता टेनिस बॉल cricket म्हणजे तसं बघायला गेलं तर लेदर बॉलपेक्षा सुद्धा टेनिस क्रिकेटला खूप क्रेज आहे आत्ता. कारण जिथं आम्ही जातो खेळायला, टेनिस क्रिकेटचे जे प्लेयर आहेत त्यांना एकही दिवस घरी राहता येत नाही.
जबरदस्त.
इतक्या इतक्या मॅच आहेत, म्हणजे मॅच आहेत म्हणजे टेनिस क्रिकेटचं हे वाढलेलं आहे, त्याच्यामुळं तर एवढ्या मॅच होतात. आणि आत्ता असं झालेलं आहे की मुंबई किंवा कुठेही पूर्ण भारतामध्ये आता आता असं नाही राहिलं की मुंबईचेच क्रिकेटचे टुर्नामेंट चांगले आहेत फक्त. कुठेही जाऊ द्या खेळायला, म्हणजे एका भागामध्ये टुर्नामेंट झाली तर त्याच्यापेक्षा अजून सुंदर नियोजन करून दुसरीकडे टुर्नामेंट, आणि इतक्या भारी भारी टुर्नामेंट असतात की त्या खेळताना आम्हाला सुद्धा इतकं चांगलं वाटतं की जसं की IPL सारखंच, म्हणजे फरक एवढाच आहे की ग्राउंड वगैरे खूप छान असतात, नियोजन एवढं चांगलं असतं. म्हणजे आता टेनिस क्रिकेटची पण क्रेज खूप वाढलेली आहे, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली क्रेज.
बेस्ट. तुम्ही आज वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिलात त्याबद्दलही तुमचे आभार. तर तुम्हाला स्पोर्ट्स कट्टावरती आजचा हा एपिसोड कसा वाटला तेही जरूर सांगा. त्याचबरोबर आम्ही टेनिस बॉल क्रिकेटमधले त्यांच्याच संघातले काही सहकारी त्यांच्या मुलाखती केलेल्या आहेत. Ketan Mhatre असेल, सुमित असेल, विशू असेल, त्याचबरोबर विजय पावल्याची मुलाखत आपण घेतलेली आहे, ती तुम्ही बघा. आजचा एपिसोड कसा वाटला हे जरूर सांगा. कुठे सांगाल तर एपिसोडच्या खालती कमेंट्स करा. Facebook, Instagram, Twitter सगळीकडे कमेंट्स करा. एपिसोड आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bablu Patil सर, तुमचं पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद.
तर आत्ता मात्र आम्ही थांबतो. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.